आज उंच उंच
यानंतर गोवठणे करणेमध्येच
फिरता मनोरा, फिरता मानवी मनोरा हा त्यांचा जोरदार.
स्टेजकडे यायचं आहे. रवींद्र विश्वनाथ पाटील, माजी सदस्य.
तसाच आज कार्यक्रम झाला.
कडक सीन झाला.
गोविंदा पथक सांभाळून गावासाठी पण थोडासा योगदान देवाचा प्रयत्न केला आज.
प्रयत्न केला.
वो काका कितीला ए फुगा कैसा बा?
भाई टेंशन मत ले भाई अपना.
ये दोस्त है. शपथ घे.
भाई अपना.
वो ऊपर चढ़ने जा रहे हैं.
भाई अपना भाई है.
शपथ घे. हाँ? चल.
पाच थरांचा ट्राय
हलवू नको मोबाईल.
आपण इथं जरा खाली रोड बघू. इथं लावायच्या हंडी आम्हाला दिलेली आहे आणि बघू आता किती. आमच्या ॲक्च्युली आम्हाला लावायचे होते सहा इथं, पण खाली जरा रस्ता थोडा खराब आहे, त्याच्यामुळं रस्ता जरा खराब आहे खाली, डेंजर आहे.
किती नक्की सांगा. 7 ना? ओके.
गाईज आता इथं आम्ही नवघरमध्ये लावलेत. ऍक्च्युली लावायचे होते आम्हाला 7 थर इथं, 7 थर लावायचे होते, पण काय खाली रस्ता पण जरा कॉन्क्रीटचा होता. सो आम्ही विचार केला काय बोलता, अरे कोण हा चाल तुम्ही आवऱ्याशिवाय ऐकल्याव ना, त्यामुळे आम्ही ऍक्च्युली ते ब्लॉग मध्ये येणार आहे आपल्या, नंतर आपण सांगू. हा आता फक्त आहे ना काय करा माहिती आहे, सोबत राहा सोबत. नाही एक काम करायचा. आता इकडं उरणमध्ये पोहोचलोत आम्ही. आता आम्हाला एक दहीहंडी दिसली इथं, राष्ट्रवादीची आहे नाही. आता इथं पोहोचलो,
नगरपालिकेचे एक यशस्वी माजी नगरसेवक, आपल्याला विनंती असेल सध्या आपण प्लीज मंचावरती यायचं आहे.
पोहोचलो इथं आम्हाला 5 लावायचे आहेत. आता बघू कसं होते.
भुवनेश्वर गोविंदा पथकाचे
5 कडक 5 कडक.
अरे यांना बिना घ्या मध्ये दे बघ, एक नाही याला जरा ये याला.
शहर जय भवानी गोविंदा पथक 5 तारांचा नजारा दिसतोय. आई गावदेवी माते की. सुनीलजी वर्धन समाधान म्हात्रे यांच्या गावातील टीम नवनीचे 60. तदनंतर महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस केतन म्हात्रे यांचं स्वागत आहे. त्यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. प्रथमतः त्यांचं मनस्वी ताईला विनंती करेन की श्रद्धाताईंचा आदरपूर्वक सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मंचावरती या राष्ट्रवादी.
Bye bye.
Thank you. Next Shri Honeshwar Govinda पथक बोरी.
सबस्क्रायबर भेटले, सबस्क्राईब नक्की करा चॅनल.
चला सर्वांनी पाठीमागे व्हायचं आहे. श्री होनेश्वर, मला वाटतं हा हंडीचा मान असावा.
सबस्क्रायबर्स पण भेटले इथं, फुल मस्त वाटलं. आणि टेबल एका कुठं उचलला ओढ्या, डबल एकाच उचलते या, बाकी काहीच नाही. काही आता आमचा प्रेमभाई भेटलाय, कारण तो बोलतो मला काय बोलतो बसमध्येच जमणार आहे, बोलतो मी बाईक वगैरे येणार नाही. सो आज भजन पण जाम भारी केला, एक नंबर वाटला.
म्हणजे असा वाटत होता मला ना, तसाच आज कार्यक्रम झाला.
हा कडक सीन झाला.
गोविंदा पथक सांभाळून गावासाठी पण थोडासा योगदान देवाचा प्रयत्न केला आज.
हा तेच प्रयत्न केला, कारण ऍक्च्युली कसं सीन होतो गाईज, जेव्हा जेव्हा आम्ही निघतो तेव्हा लवकर निघायला लागतो, पण यावेळेस आम्ही लेट निघालो. आणि लेट यासाठी का म्हणजे गावातला पण गोविंदा होता, सो त्याच्यामुळे लेट झाला आम्हाला, बट भारी झाला सीन.
एक नंबर सगळा कार्यक्रम झाला.
गाईज आता उरणमधली आपली एक राष्ट्रवादीची आपलीच म्हणजे आपलीच ती दहीहंडी होती. सो आम्हाला ती दहीहंडीचा आम्ही तिथं सलामी दिली.
काढला असता.
आणि आता दुसरी इथं चाललो. विषय असा झाला का सेम टी शर्ट्स आहेत आमच्या आणि बोरीवाल्यांच्या.
मी जरा ब्लॉग मध्ये कमी आलोय, गिरे गिरे व्यक्ती करतोय
हा कारण हा जाम बिझी झाला गाईज, का माहिती का पण आले आले आले.
ना. आमची डाएट मध्ये बस आलेली आहे.
Same T shirt.
Nanya कर्जाचा कर्जाला करंजा.
करंजा करंजा. सो आता काही निघतो करंजाला. हा हा, जा जा, घेऊन ये जा.
ए आमचे वान, आमचे वान.
सारसोळा गाव, Nerul, Navi Mumbai.
Side side side.
चला, डाऊनगर गोविंदा पथकाने रेडी राहायचं आहे.
सो गाईज, आता इथं टाउनशिप मध्ये पोहोचलो. तर उरणमध्ये आमचं इथं जास्त दोनच दहीहंडी मिळाले आम्हाला. सो आता इथं पोहोचलो जेवायला. इथं जेवण वगैरे करतो आणि नंतर आमचा पुढचा प्रवास काय आहे तो बघत नक्की या ब्लॉग मध्ये. डायलॉग काय आपल्याकडून आहे का ट्रे केल्यांचा?
केल्याचा ट्रे आपल्याकडून, पाणी बॉटल आपल्याकडून आहे.
पाणी बॉटल पण आपल्याकडूनच आहे. किती खाल्लीस? किती खाल्लीस? 10 खाल्लीस. बाबा, म्हणजे काय अख्खा जेवला मित्र परिवारच खाणार आहे का काय? चमचा भेटला तर आम्ही तिथे बघलंच नाही. बघू, दाखव कसा आहे प्रकार. भाई, आता कुठं पुढं पुढचा प्रवास कुठे आहे असला आपला? उलवा पनवेलला नाही भाई, पनवेलला चला. पनवेलला जाऊ का नाही? मूड ऑफ केला भाईचा. पनवेलला काल आला हांडी फोडून.
हे बाटली दे.
खाऊ बिर्याणी.
टेंभू यो बघ.
बहिणा
अरे तावा मार त्यावर तुटल ती डायरेक्ट.
जाम खाणाराच बिर्याणी वाटतं. तुषार, व्हेज बिर्याणी आहे हो, कडक.
मंगळवार आईचा उपास आहे.
उपवास
मंगळवार.
व्हेज बिर्याणी आहे भाई. सो गाईज, आता इथं जेवणाला थांबलोय आणि इथं आमचं जेवण चालू आहे आणि आम्ही थोडं इथं बसलो बाजूला, कारण भरपूर गर्दी झाली. ए तुषार, ए तुषार, काय गेला? <laughs> यो मला वाटलं यो यो बापा बापा.
अरे बाबा राजा माझ्या, तुला काय सांगू.
ए कोणला पाहिजे काय?
काल्या बघू पण काल्या काय 2 दिवसाचा जेवतोस काय काय?
कडक साथ लागली.
Lunch time.
काय नाही, मी जास्त नाही घेतली, थोडीशी घेतली.
कारण तुला 3 एक्क उचलाच आहेत ना. 3 एक्क 3 एक्क उचलीन बोलते, कधीपासून सांगते त्या 3 एक्क उचलेन. जेव्हा 3 एक्क उचला जाते ना तेव्हा इतके फाटते ना याचे, त्या बोलूच नका. <laughs>
गाई याला मी फक्त बोललो का एका थराला राहा.
थराला नाही, पण आम्ही हाव ना सिटीला.
एवढं गाणी दम पण नाही ते एका थराला राहायचे, नुसता शिडीला राहते त्या दोघांना दमवते एवढं ना.
असं काय नाही. हा, असा विषयच नाही. आम्ही आहे ना, आम्ही फक्त सपोर्ट तर करतोच, पण यो बोलतो, यो एकदम ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये सांगतोय, काय बोलतो मी 3 एक्क उचलणार, पण मी अजूनपर्यंत नाही बघितलंय.
उरण झालं, JNPT झाला, JNPT वरती आम्ही जेवण केलं आणि आता निघालो उलव्याला. आता उलव्या नोडला तिथं जातो, तिथं 4-5 आम्ही दरवर्षी तिथंच जातो अँड बघतो तिथं 4-5 दही अंडे असतातच असतात. उलवा नोडवरून बामण डोंगरी असा आपला प्रवास होणार आहे. सो चला भेटूया डायरेक्ट उलव्या नोडला. आता बसलाच फॉलो करून जाणार आहोत, कारण इकडे तिकडे कुठं गेलो तर परत प्रॉब्लेम होईल. सो बसलाच फॉलो करून चला. निकू बसला फॉलो कर आपले. उलवा नोड हबीबी. Hi sir. So guys आता पोहोचलो उलवा नोडला अँड फुल इथं राडा होणार आहे because आता इथं दहीहंडी 3 ते 4 दहीहंडी असतात. आता इथंच आमचा टाइम भरपूर होणार आहे.
काय फायदा या पनवेलला पाहिजे.
का पनवेलला जायचं होतं पण काय झालं बीबी कम टू उलवा नोड. कडक. आता उलवे नोडची पहिली दहीहंडी आम्हाला मिळालेली आहे इथं. आणि सो काही तिथं उलवा नोडला पोहोचलो त्यांना इथं दहीहंडी आहे.
हॅलो.
आता
शेतकरी कामगार पक्ष उलवे नोड
शेतकरी कामगार पक्षाची इथं दहीहंडी आहे. सो आता इथं पोहोचलोच, बघूया काय सीन होतो इथं.
यांच्यातर्फे आज या गोपाळकाला या दिवशी तर सर्वप्रथम या ठिकाणी
आवरा आई आवरून नंतर लावू ना पैसे.
चला ए आमचा टिबल एक्का उचलणार बघा.
आपण प्रतिमा इथे
हा बोलतो मी टिबल एक्का उचलणार आहे.
मी आदरणीय मोठे गुरुजींना विनंती करेन.
अजून स्टार्ट पण नाही झाला.
नाही नाही, चालू आहे का?
या उद्घाटनीय सामना आपलाय वाटतं.
कडक सात फिरत.
7 थर 50ची काउंटिंग. मला उचलायचा होता टिबल एक्का. हा सांगतो बोलतो माझी पार्टनर आहे, त्याच्याबद्दल
काय नाही, मी रेडी आहे उचलायला, पण मला चान्स देत नाही काही.
नाही काय सीन असा झालाय
प्रॅक्टिसला असा बसलेला गाईज.
त्यानंतर आता
माझा कॉन्फिडन्स आहे टिबल उचलून, पण ही लोक मला उचलून नाही.
या पथकाला या स्टेजकडे यायचं आहे. रवींद्र विश्वनाथ पाटील, माजी सदस्य. काय बोलायचं?
ट्रिपल एका सक्सेस आला तर मी सांगेन तुम्हाला. आता पाचच लावा, तीन तीन वर ट्रिपल एका लावा. पहिला पाच लावा, वाटलं तर आह्या सहा मारू ताबडतोब जमला तर.
Okay done.
एकदा सक्सेस झालो ना.
कार्यक्रमासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असणार आहेत. अभिनंदन. आणि आता यानंतर
विषय असा झाला काय म्हणजे वाईला ट्रॉफी जाम आवडली, पण <laughs> ट्रॉफी ऍक्च्युली मयूरनी घेतली, तो रडत लागला आला पाहिजे. काय बोलणार एका ट्रॉफीसाठी इतका.
ए रडलो नाही गाईज, ही मला ट्रॉफी आहे ना माझ्या मनात भरली आहे, कालचाच माझ्या भरली म्हणून मी घेतली ट्रॉफी.
काय नाही, असा काय विषयच नाही.
कारण मी पहिला तिथे गेलो ना तेव्हाच मी बघितल्या ट्रॉफ्या, बोलू याच्यातली ट्रॉफी मी घेणारच.
ट्रॉफी हा ट्रॉफी काय एक गेली दुसरी येईलच. नाही पण विषय कया येणार आहे सई ताम्हणकर.
काय माहित काय.
या हाय जरा माहोल वाटते ना जसा. आता उलव्यावरून आम्ही निघलो. आता उलव्याला किती लावले आपण? 7 लावले ना. आता शेलघरला आलोय ना. हा, तेच आता उलव्या वहालला गेलो होतो, तिथं वहालला आम्ही एक सलामी दिली.
बामण डोंगरी लगेच.
आता नंतर बामण डोंगरीला गेलो होतो. बामण डोंगरीला तिथं अजून परत काही चालू झालं नाही. सो आता इथं आलो शेलघरला. शेलघरवर बघतो 6 तर लावायचे आहे मला.
आणि इथं असं होणार आहे आता 5 थर आणि 5.
गोविंद पथकाचं सुद्धा इथे आगमन झालं. मनपूर्वक त्यांचं सुद्धा या निमित्तानं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आलेल्या सर्व गोविंद पथकांचं सलामत प्रमाण न चुकता आमच्या विनंतीला मान देऊन या
एक मला असं वाटतं वैद्यकीय मदतीची गरज आहे. मंचाच्या डाव्या बाजूस आपले डॉक्टर किंवा
गाईज, आता इथं आहे ना भाई, इथं फुल राडा होणार आहे.
सामाजिक शैक्षणिक संस्था तथा रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित दहीहंडी उत्सव 2024 या चषकामध्ये आलेल्या सर्व
का माहिती आहे? कारण इथं सई तामणकर येणार आहे. हो, कडक मध्ये सई तामणकर येणार आहे.
नाही, पण आपला या लोक बँड बी नंदन तर आपले यांना सांग कसं असते आपला,
मान्यवरांचं.
नाही, आपण डेंजर सिंगर नाही.
आपल्याला बँड नाही लागत आमचा.
नाही कडक काल्या लावणीवर कडक डान्स आला पाहिजे.
गोविंदा पथक यानंतर.
भारत का बघा, परफेक्ट घे, कडक घे, टाईट कर, टाईट टाईट कर, टाईट बघ आधी, टाईट कर, टाईट. Okay bye.
या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे आणि जे गोविंद पथक पुढील सलामी देणार आहेत त्यांचे नाव आपण सांगायचे आहे.
यानंतर श्री गोविंदा पावणेगाव, श्री गोविंदा पावणेगाव. यानंतर
दह्यात साखर आणि साखरेत भात, दह्यात साखर आणि साखरेत भात देऊन एकमेकांना पक्की साथ, मदतीचा आपुलकीचा घेऊन हात, दहीहंडी फोडू आज उंच उंच नभात.
यानंतर गोवटणे, यानंतर गोवटणे, कारण मध्येच कुठे यांनी लावली नाहीये.
दहीहंडी फोडू आज उंच उंच नभात.
सहा थरांची सलामी.
सन्माननीय मनोज पटकर साहेबांचं स्वागत होत आहे. थोर व्यवसाय क्षेत्रामध्ये खूप नाविन्य ज्या माणसानं कमवलंय, महेंद्र शेठ साहेबांच्या अतिशय सहकारी मनोज पटकर साहेबांचं स्वागत.
फिरता मनोरा, फिरता मानवी मनोरा. जरा एकदा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर गोविंदा पथकाची तयारी करायचं आहे.
कुंडेगाव, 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 कुंडेगाव आणि नंतर कुठं आहे?
चला, सही ताम्हणकर आली.
आणि रायगडच्या काँग्रेस पार्टीचं नेतृत्व ज्यांच्या खांद्यावरती, ते आदरणीय महेंद्र शेठ घरत या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सन्माननीय
निघाला गो, निघाला गो.
जय भवानी गोविंदा पथक गोवठणे. आणि नाव घेतल्यानंतर लगेचच सलामी द्या. आता गोविंदा पथकांची गर्दी होईल. आमच्या प्रतिष्ठानला 7:15 वाजता कार्यक्रम संपवायचा होता. तुम्ही आता उशिराने या ठिकाणी येत आहे. इतरांना संधी दिली जाणार.
गोविंदा सलामी देत आहेत पाच थरांची. जय भवानी गोवठणे आणि एका बाजूला जय भवानी गोविंदा पथक गोवठणे उरण आणि दुसऱ्या बाजूला दारावे नवी मुंबई. असं दोन गोविंदा पथक एकाच वेळा प्रयत्न करत आहेत.
वा, दंड थोपाटले कुस्तीच्या आखाड्याने पाहिला.
दारावेचा
खरं तर सामूहिक गुन्हा जे बलात्कार आहे ते थांबले जावेत याच्यासाठी एक छान संदेश होता. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य सोमनाथजी म्हात्रे यांचं शुभागमन या ठिकाणी.
आता इथं शेलघरला पण पाच थरांची सलामी दिलेली आहे. आता पुढं निघतो. आता जायचं आहे बामण डोंगरी. बामण डोंगरी रेल्वे स्टेशन जवळ एक दहीहंडी आहे, तिथं एक आपली सलामी देऊन डायरेक्ट निघायचं आहे नवघर. नवघर वर्षी उरण आणि नंतर
काय? नवघर पहिला सोनारला जायचं इथून, त्याच्यानंतर नवघरला, नवघरला नाही, सॉरी, पागोटला, पागोट नंतर खोपटा, खोपट्यानंतर जैनपिटी, जैनपिटी नंतर घरी.
बागोटा पण आहे का?
वो एंटरटेनमेंट है.
गेला भाऊ.
अरे उसका आईफोन है, लेके जाने तो.
हे दे आयफोन इधर ही.
वो काका कितीला?
नाही ना भाई, मतलब भाई अपना भाई है अपना.
क्या दोस्त है? शपथ घे. लक्षात ठेव. वो ऊपर चढ़ने जा रहा है अभी.
भाई है अपना, भाई है.
शपथ घे. चल इसको शपथ घे.
अरे ब्लॉग बना रहे वो.
उठला ले भाई.
<laughs>
ते बोलले, या रावजी, बसा भाऊजी, तुम्ही उभे राहून गाणं ऐकताय, उभे राहून लावून बघताय. उभे आलेले नाही सगळे, मला माहिती आहे. हा दादा,
ए बसला बसला.
आपण अशीच गंमत करतोय. पण ज्या सर्व गोविंदा पथक, इतका पाऊस पडतोय, अजूनही पडतोय पाऊस, जबरदस्त असा पाऊस पडतोय, पण तरी सुद्धा तुम्ही मानाला मान ठेवून या ठिकाणी आलेले आहात आणि या मंचाला.
काय आम्हाला आता जमणार नाही इथं.
बामण डोंगरी गावचे प्रतीक खोत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तो निघलो आता उरणला. इथं लय टाइमपास होतो यांचा, डेली टाइमपास असतो.
त्यांचं मंचावरती आपण स्वागत करतोय.
हा सराला 500 भेटतात.
खोत ब्रदर्स बिल्डर्स अँड.
हे जोरदार सलामी उरणला, हा उरणला जोरदार सलामी.
गणेश अगदी प्रथम द्वितीय, नवीन नवीन जर आपण पाहिलं तर नक्कीच बरेचसे मंत्रोपचार असतील या पंडितजींच्या माध्यमातून ऐकायला मिळतात.
दोन दबाके.
बोलूयात का पंडितजी? अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. गोविंदाची पंढरी म्हणून अगदी ठाण्याला ओळखला जातोय, परंतु तीच ओळख पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवण्यासाठी आलेले आहे.
पाच
तो पथक आहे जय भवानी पथक गोवठणे.
बाजू हो त्या नवऱ्या मार. अरे गप व्हिडिओ मग.
एक, दोन, तीन, चार, पाच, कडक. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. गोपाल कृष्ण भगवान की.
अजय वाटतो, साहिल वाटतो, साहिल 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 वाटतो.
Come on भाई, कम ऑन भाई.
आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही, आता भिडायचं नाही, आलमाला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत आहे, आमची पावर हाय.
तुम्हाला सोसायचं नाही.
आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट.
Hello check.
चला, बाकीचे गोविंद पथक आहे त्याला विनंती असेल आपण सपोर्ट करायचा आहे. जय भवानी गोविंद पथक गोवठणे, आमचे समालोचक मित्र सुनील वर्तक यांच्या गावातील हा मात्र गोविंद पथक आहे. पाच थरांची सलामी देणार. बाजूला सपोर्टसाठी दुसरं गोविंद पथक आहे, त्यांचं ते मनापासून welcome. दुसऱ्या बाजूला मोरया साई कुंडेगाव. एक, दोन, तीन, चार आणि छोटा बाल गोपाल पाचव्या थरावर पाच थरांची सलामी देणार. गोविंद पथक पाच थरांची सलामी. हा फिरता आहे, बघूया कशा प्रकारे हा गोविंद पथक फिरता पथक या ठिकाणी सलामी देणार. क्या बात है.
गोविंद पथकाची सलामी दुसऱ्या बाजूला मोर्या साई कुंडेगाव. चला, वाहतूक सेनेचे सर्वे सर्व सौरभजी पाटील साहेबांना विनंती असेल, आपण समोर यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या गोविंद पथकाला आपण सन्मान चिन्ह रोख रक्कम द्यायचे आहे. तर समोर ओम मात्र पानसार जय भवानी गोविंद पथक फिरता. तसेच जगजीवन नाईक माजी सरपंच त्यांना विनंती असेल, आपण समोर यायचं आहे. आपण आपल्या शुभ हस्ते आज नागाव आणि केगाव दोन विद्यमान सरपंचाचं आगमन या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर धनेश ठाकूर यांना विनंती असेल, विद्यमान सदस्य ऐतिहासिक नाट्य कलाकार धनेश ठाकूर आपल्याला विनंती असेल, आपल्या आपल्या शुभ हस्ते. सर जरीमरी गोविंद पथक फिरकोन आपण बाजूला तयारीशी राहायचं आहे. किती किती लावला थर फिरकोन जरीमरी फिरकोन. चला मोर्या साई कुंडेगाव 6 जणांची सलामी देणार. 1 2 3.
म्हणजे पुरं बारकीच्या माहिती.
प्रतिका मंगशी बक्षीला या वालला पास मरलं आपले बारक.
मस्त पदे आपल्या म्हशी आहेत ते आता काय.
आपलं आलं का नाही गाडी आपली?